हनुमानजीच्या कृपेने मोहनराव नारायणा नेत्रालयातील डॉक्टर्स टीम यांच्या प्रयत्नांना मोठं यश. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार नाव गोपाबाई महादेव सोनवणे, गाव अंदुरा शेगाव. दोन्ही डोळ्यांनी अंध झालेल्या वयोवृद्ध आजी. त्यांच्या कुटुंबात इतर कुणीही नसून मजुरीवर काम करून आजी आणि स्वतःचा उदरनिर्वाह भागवणारी एक मुलगी आहे. गावातील त्यांचे साधे घर आणि परिस्थिती जेमतेम. आजींना दोन्ही डोळ्यांनी दिसत नसल्याने त्यांना जगणं नकोसं झालं होतं. न दिसण्यामुळे दैनंदिन रोज स्वतःच्या सर्व गोष्टी स्वतः करण्याकरिता त्यांना शक्य होत नव्हतं. आपण आपल्या मुलीवर विनाकारण ओझं बांधतोय अशी त्यांच्या मनात वारंवार भावना येत होती. याला कंटाळून त्यांनी अनेकदा आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केला असून परंतु सुदैवाने त्या वाचून त्यांना कुणीतरी गावातील एका व्यक्तीने नांदुरा येथील मोठ्या हनुमान मूर्तीच्या मोहनराव नारायणा नेत्रालय येथे जाण्याचा सल्ला दिला. त्यांनी आधी नेत्रालयाच्या शेगाव येथील शाखेवर भेट दिली. कधीतरी आपल्याला हे जग पुन्हा पाहायला भेटेल अशी शेवटची आस घेऊन त्या मोहनराव नारायणा नेत्रालय येथे उपचारासाठी मुलीसोबत भरती झाल्या. त्यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था करण्यात आली, पण डोळ्याची अवस्था बघून डॉक्टरांना पण शंका व्यक्त केली. ऑपरेशन करूनही दिसेल अथवा नाही अशी एकंदरीत परिस्थिती. नेत्रालयातील doctor Kranti madam, doctor Hardik sir, doctor Rahul sir, doctor Nikunj sir यांनी आजीवर शस्त्रक्रिया उपचार केला. अद्ययावत जपान व जर्मन मशीनद्वारा आजीचे ऑपरेशन संपन्न झालं. ऑपरेशन नंतर आजीच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. डॉक्टरांनी विचारलं, आजी का रडत आहेत? तर आजी हसऱ्या चेहऱ्याने म्हटल्या, साहेब, अनेक वर्षानंतर आजूबाजूचे रंग पाहायला मिळतायत आणि माझ्या मुलीचा चेहराही मला सर्व दिसू लागला आहे. हे ऐकताच संपूर्ण हॉस्पिटलमध्ये बातमी पसरली की आजींना दिसू लागलं आहे म्हणून. आजींनी हनुमानजीला नमस्कार करत मोहनराव सरांच्या फोटोला पाहून आभार व्यक्त केले. आता आजीला जगायचं आहे, डोळे भरून हे जग पाहायचं आहे. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री फणेंद्र सहर यांनी गावागावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते व जागरूकांना आवाहन केलं आहे की बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात श्री तिरुपती बालाजी संस्थानच्या माध्यमातून करोडो रुपये खर्च करून गरजूंसाठी, मध्यमवर्गीयांसाठी, समाजातील सर्व वर्गासाठी स्वर्गीय मोहनराव सर यांच्या संकल्पनेतून मोहनराव नारायणा नेत्रालय व टेंडल सुरू करण्यात आलेलं आहे.
आतापर्यंत येथे दोन पूर्णांक पाच लाख लोकांना यशस्वी नेत्र उपचार देण्यात आलेले आहेत. तरी आपल्या आजूबाजूला गुफा आजीसारख्या असणाऱ्या नेत्रदंत रुग्णांना माहिती द्यावी, जेणेकरून त्यांना पुन्हा नवीन दृष्टी मिळून सुंदर जग पाहता येईल. शुभम वाशिमकर, सौ मनीषा पाटील. विशेष सहकार्य संपूर्ण स्टाफ टीम मोहनराव नारायणा नेत्रालय व सेवाव्रती.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.